कसं आहे माहिती आहे का, आजकाल सगळंच ऑनलाईन झालं आहे, कारण की प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आला आहे, म्हणून मोबाईलवर काहीही करता येतं, काहीही मागवता येतं आणि मोबाईलवर बसल्या बसल्या काहीही भेटतं, म्हणून सगळं काही ऑनलाईन झालेलं आहे आणि या मोबाईलचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. मग आता मोबाईलच्या वापरामध्ये काय सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात आहे. मग असंच सोशल मीडिया वापरत असताना एक दिवस काही लोकांच्या जो इंस्टाग्राम आहे आणि फेसबुक आहे त्याच्यावर त्यांना एक पोस्ट दिसली आणि त्या पोस्टवर लिहिलेलं होतं की सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमातील मुली लग्नासाठी मिळतील. त्यामध्ये दहावी, बारावी पास, नापास आणि कॉलेजपर्यंत शिक्षण घेणाऱ्या ज्या मुली आहेत आणि ज्या अनाथ आहेत त्यांच्यासोबत लग्न करण्यासाठी कोणी इच्छुक असेल तर त्यांच्यासाठी मुली मिळतील, असा मॅसेज सोशल मीडियावर फिरत होता. अशी पोस्टसुद्धा सोशल मीडियावर फिरत होती आणि त्यांच्यासोबत संपर्क करण्यासाठी सहा वेगवेगळ्या अनाथ आश्रमाचे नंबरसुद्धा देण्यात आले होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी अनाथ आश्रम असल्याचं देखील सांगितलं होतं. मग आता अनेकांना आता वाटत होतं की बाबा आपल्याला बायको पाहिजे, आता आपल्या मुलाचं जमत नाही, कोणी आपल्या नातेवाईकाचं जमत नाही, असं म्हणून सध्या राज्यामध्ये अनेक जण परेशान होते. म्हणून अनेक जण त्या पोस्टवर दिलेला जो नंबर आहे किंवा त्यांनी सांगितलेला जो ठिकाण आहे त्याच्यावर मेसेज करत होते, फोन करत होते. मग त्यांना फोन केल्यानंतर, संपर्क केल्यानंतर ते सांगत होते, हो तुम्ही योग्य ठिकाणी फोन केलेला आहे, सुयोग्य असा आम्हाला नवरदेव लागणार आहे आणि त्याच्या शोधात आम्ही आहोत आणि आमच्या आश्रमातील मुली त्यांना देणार आहोत. आता इकडं लोकांनासुद्धा मज म मस्त वाटायचं की ठीक आहे, थोड्याफार प्रमाणात आपल्याला नवरी तर मिळेल ना, म्हणून अनेक जण खुश व्हायचे आणि दिलेल्या नंबरवर फोन करून त्यांनी सांगितलेली जी फीस आहे किंवा पैसे आहेत ते पैसे त्यांना द्यायचे आणि घडायचं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या राज्यात आणि देशात अशी बिकट परिस्थिती झाली आहे की पोरांचे लग्नाचे वय होऊन चाललेत, तीस पस्तीस चाळीसपर्यंत होईलेत, पण मात्र तरीसुद्धा त्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही आहे. कारण की मुलींच्यासुद्धा डिमांड वाढलेल्या आहेत, त्यांच्यासुद्धा मागण्या वाढलेल्या आहेत, म्हणून काही काही पोरांची लग्न होत नाही आहेत. मग अशा पोरांनी नेमकं काय करावं असा प्रश्न त्यांना पडला. म्हणून अनेक जण काय करतायत, चला विकत बायको आणू, पैसे देऊन आणू, अनाथ आश्रमातली आणू, जशी आहेत तशी आणू असं ठरवत आहेत. मग असं अनेक जण परेशान असताना, बिकट परिस्थिती असताना सोशल मीडियावर त्यांना एक मेसेज दिसतो की सिंधुताई सपकाळ यांच्या अनाथ आश्रममधल्या मुलींसोबत लग्न करण्यासाठी संपर्क करा, आम्ही सुयोग असा उमेदवार शोधत आहोत, म्हणजे नवरदेव शोधत आहोत. म्हणजे आधीच नवरी भेटत नव्हती आणि त्याच्यामध्ये अशी जाहिरात पाहिल्यानंतर अनेक जण त्याच्यावर फोन करत होते, मेसेज करत होते आणि फोन करून त्यांना माहिती विचारत होते. मग ते सांगत होते, हो आमच्याकडे मुली आहेत, दहावी शिकलेले आहेत, बारावी शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट झालेले आहेत आणि काही काही न शिकलेल्यासुद्धा आहेत आणि अनाथ आश्रमामधल्या मुली असल्यामुळं तुम्हाला काय करावं लागेल, त्या ठिकाणी काही रक्कम, काही फीस भरावं लागेल. मग ती दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार अशा पद्धतीचे आहे. मग तो आम्ही तुम्हाला बोर्डिंग पास देऊ, तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री देऊ, मुलगी दाखवू, असं सांगून समोरच्या व्यक्तींना विश्वासात घेऊन त्या अशा लोकांकडून पंधरा ते वीस हजार रुपयाची रक्कम घ्यायचे आणि रक्कम घेतल्यानंतर त्या ठिकाणी मोबाईलसुद्धा बंद करून टाकायचे आणि त्यांचा फोनसुद्धा लागत नव्हता. हा प्रकार सर्रासपणानं सोशल मीडियावर सुरू होता आणि त्यांच्या जे आश्रम आहेत, अनाथाश्रम, ते महाराष्ट्रामधल्या सहा वेगवेगळ्या ठिकाणी होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी आश्रम असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. मग आता असं सर्रासपणाने हे मुली मिळत आहेत म्हणून सोशल मीडियावर सांगत होते आणि तिकडं या संपूर्ण बातमीची खबर जे सिंधुताई सपकाळ यांचं आश्रम आहे ते एकाच ठिकाणी आहे, पुणे जिल्ह्यातल्या सासवड या ठिकाणी. त्या ठिकाणचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली आणि त्यांना ही पोस्ट दिसली की आपल्या नावाने कशा पद्धतीनं फसवणूक वाढली, कशा पद्धतीनं लोक पोस्ट करतायत, आपलं तर अधिकृत एकच आश्रम आहे, मग हे पाच वेगवेगळ्या ठिकाणी नेमका कोणाचा आहे, मग हे सगळं तपासून पाहण्यासाठी हे जे लोक फसवणूक करतायत त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी त्यांनी तात्काळ सासवडचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ते जे कोणी अज्ञात आरोपी आहेत त्यांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन गुन्हा दाखल करून ते आरोपी नेमके कोण आहेत, काय आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत किती जणांना चुना लावलाय या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं आता राज्यामध्ये मुलांची परिस्थिती बिकट झाली आहे, त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाहीयेत, म्हणून असं गोंधळून गेल्यासारखं, न भेटल्यासारखं, कोणी नवरी भेटली की दी पैसे, मग ती आणली की जाती पळून, एक दिवस राहती, दोन दिवस राहती, म्हणून कोणती बी पोरगी बघितली घ्या पसंत आहे, घ्या पैसे, करा लग्न, अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळं आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणात होतीये. त्यामुळे इथून पुढं लग्न करताना पैसे देऊन नवरी आणताना तिचा बॅकग्राऊंड काय आहे, पाठीमागचा पुढचा सगळ्या गोष्टींचा विचार करून नवरी आणली पाहिजे, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं फसवणुकीचे प्रमाण वाढत चाललेत त्यामध्ये आता लग्नसुद्धा आलेलं आहे, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.